वरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मनाला सुन्न करणारी मणिपूरची घटना, कोल्हापूर येथील दंगल अशा कितीतरी घटना आहेत ज्या आपल्यातील एकतेला बाधा आणत आहेत. मित्रांनो, दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसची सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तो तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाचे हृदय झळकलेला होता. मित्रांनो, आपण आज येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णदिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुष, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातून स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. जाने कितने मर मिटे तब अपने आजादी पाई है, जाने कितने मर मिटे तब अपने आजादी पाई है. स्वतंत्रता दिवस की लालिमा आज सब पर छाई है. स्वतंत्रता दिवस की लालिमा आज सब पर छाई है.
सर, हो सर,
काही समाजघातक व्यक्ती, देशघातक शक्ती तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून, व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत.
हो सर.
अशा आपल्या देशाच्या अखंडतेला, एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुम्ही करा ते एक जण फोन करू राहिला, त्याला फॉर्म घेऊन जा.
अशा समाजघातक, देशघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, आज प्रत्येकाला वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनायला पाहिजे, विश्वगुरु बनायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही. त्यासाठी एकतेची, समतेची, बंधुतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज नाही, तर त्यासाठी माणुसकीच्या मंत्रांची गरज पाहिजे. मित्रांनो, आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळ असलेला देश आहे. आज प्रत्येकाने देशाविषयीची कर्तव्य भावना ओळखली तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन जागतिक महासत्ता बनून जगाचे नेतृत्व करू शकतो. शेवटी मी एवढेच म्हणेन की दे सलामी इस तिरंगे को जिसे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसे तेरी शान है, सिर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.